विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हॅलो, हा कार्यक्रम आहे आरंभ पालक मेळावा. आरंभ म्हणजेच जे आपण गर्भधारणेपासून जे मुलांच्या 3 वर्षापर्यंत जे बाळाचे संगोपन होते, त्याच्यावर जे संस्कार होतात, त्याबद्दलच हा उपक्रम आहे. आणि त्याबद्दल आज इथे सर्व अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडून हा येथे पालक मेळावा घेतलेला आहे. तर कोवाड बीट 1 मधून सर्व अंगणवाडी सेविकांनी येथे जे आपण प्रशिक्षण करून आले त्याबद्दल इथे आपले स्टॉल मांडलेले आहेत. तर त्याबद्दल आपण सर्वांना आज येथे थोडक्यात माहिती सांगणार आहोत. जो पहिला स्टॉल आहे तो अंगणवाडी आहार, त्याबद्दल या अंगणवाडी सेविका आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
अंगणवाडीतील आहार, गरोदर मातेचा THR आलेला असतो. तो गरोदर मातेचा THRचा प्रत्यक्षीकरण इथे करून आम्ही ते ठेवलेलं आहे. आणि परत मुलांना 3 ते 6च्या मुलांना शाळेतील आहार असतो, तो शाळेतल्या आहाराचं प्रात्यक्षिकरण केलेलं आहे.
प्रसंगी आमचे कोवाडगावच्या 2 सदस्य आहेत, ते उपलब्ध आहेत. ज्या आमच्या कोवाडगावच्या सदस्य आहेत रंजना पाटील यांना मी याबद्दल थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
आता ज्या आपल्या ज्या महिला आहेत आणि महिलांच्या सोबत ज्यांची जी बाळं आलेली आहेत, इतकं छान पद्धतीने नियोजन केलेलं आहे की म्हणजे एक जेंट्स सुद्धा नसताना ह्या महिलांनी एवढ्या महिलांना सांभाळायचं, एवढ्या मुलांना सांभाळायचं, म्हणजे इतकी म्हणजे एवढी कौतुकाची गोष्ट आहे की त्यांच्याशी शब्द अपुरे पडतात. त्यांनी जे काही आपल्या मुलांना जे काही खायला घालतात, त्यांनी इतके सुरेख पद्धतीने जे आहार मांडून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे पाळणाघर म्हणजे काय असतं, आपण रानभाज्या मुलांना कशा द्याव्या, तर कुठल्या पद्धतीने द्याव्या, या सगळ्याचं नियोजन इतकं सुंदर पद्धतीने केलेलं आहे आणि ते कशा पद्धतीने आपण कुठल्या मुलांना, किती वर्षाच्या मुलांना आपण द्यावं, हे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जे आपल्याला ज्या ह्या माहिती गोष्टी, त्या गोष्टीची माहिती ह्या ताईंनी आम्हाला करून दिलेली आहे. आणि आज ताई, तुमच्यामुळेच आमची जी काही मुलं आता म्हणजे मोबाईलपासून वंचित राहिलेली आहेत असं म्हणावं लागेल, ते तुम्ही त्यांच्यातून त्यांना तुम्ही बाहेर काढलेलं आहे. आणि खूप सगळ्या कोवाडमध्ये आलेल्या सर्व अंगणवाडी सेविका, आशा मदतनीस आणि जे पालक आहेत, त्यांची लहान लहान मुलं आहेत, त्यांचे या सर्व जिल्हा परिषद मार्फत कोवाड ग्रामपंचायत यांच्या सर्वांच्या मार्फत मी त्यांचे सहर्ष स्वागत करते. पुन्हा एकदा त्यांचं मी अभिनंदन करते. धन्यवाद.
हिरकणी कक्ष, हिरकणी कक्ष या अंगणवाडी सेविका मॅडमनी इथे मांडलेला आहे आणि त्या बाजूलाच आहे की माझे नाव आरंभ पाळणा नामकरण सोहळा, याबद्दल त्या थोडक्यात आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका नागरदळे. माझ्याकडे नागरदळे अंगणवाडी सेविका. माझ्याकडे स्टॉल आहे स्तनदा माता. स्तनदा मातेचं महत्त्व काय असतं? बाळ जर आपलं सुदृढ शारीरिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सुदृढ व्हायचं असेल तर त्याला माता ही सुदृढ असली पाहिजे आणि तिच्या शारीरिकदृष्ट्या तिचा आहार हा सकस पाहिजे आणि तिला मानसिकदृष्ट्या सुद्धा ती शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्याही तिचे घरातील संबंध हे त्याचे चांगले असले पाहिजे. तिच्याशी स्नेह वागणं, आपुलकीचं प्रेमाने जर वागलं तर ती स्तनपान करताना माता ही बाळाला स्तनपान प्रेमानं स्नेहानं करेल तर बाळाचा आणि तिचा जिव्हाळ्याचे संबंध निर्माण होतील. आणि त्यामुळे आपण जर घरात आपल्या स्तनदा मातेशी वागताना, बोलताना तिच्याशी आपण प्रेमानं तिच्या विचारपूस, म्हणजे तिची प्रत्येक गोष्टीची चौकशी करताना आपण तिच्या आत्मीयतेचा विचार केला पाहिजे. तिला तिच्याशी बोलताना तिची भावनिकता समजून घेतली पाहिजे. बाळाची तिच्यावर चिडचिड केली तर ती दूध पाजताना बाळाच्या त्याच विचारात बाळाला स्तनपान केली तर बाळाचा विकास हा त्या पद्धतीनेच होईल आणि त्यामुळे बाळ हा तशामुळे तसंच घडत चालेल. त्याची शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या विचार करण्याची क्षमताही तसंच होईल. बाळ चिडचिड होण्याचं कारण त्याच्या मागचं काय असेल तर आई, पूर्णतः त्याचं कुटुंब, पूर्ण हे त्या बाळाचं भविष्य त्याच्या कुटुंबावरती, आजूबाजूचं वातावरण, परिसर हा त्याला कारणीभूत असतो. बाळ जर सुदृढ पाहिजे असेल तर स्तनदा माता सक्षम पाहिजे आणि सक्षम पाहिजे असेल तर घरातील वातावरण हे चांगलं पाहिजे आणि शारीरिकदृष्ट्या ती सुदृढच असली पाहिजे. त्यामुळे स्तनदा मातेची काळजी घेण्याची जबाबदारी पूर्णतः कुटुंबाची आहे. एवढंच बोलून मी माझं थांबवते. धन्यवाद.
ते एवढं महत्वाचं आहे की त्यापासूनच आपलं बाळ मानसिकरित्या सदृढ होतं. हे सर्वांना आपणाला अनुभव आहे, कारण आपणाला सुद्धा दोन दोन मुलं आहेतच, दोन किंवा एक असू दे, आपण सर्वांना याचा अनुभव घेतलेलाच आहे. जे गर्भधारणेपासून आम्हाला जे वातावरण मिळते त्या अनुषंगानंच आपलं बाळ निर्माण होतं, हे सर्वांना आम्हाला अनुभव आहे. आता यानंतर त्यांचं लक्ष इकडं असू द्या. यानंतरचा स्टॉल.
आहे फुलागर आणि स्पर्श ज्ञान हे अत्यंत महत्वाचं आहे. बाहुलागर म्हणजे आपण मुलांना खेळणी देतो आणि त्या खेळण्यापासून आम्हाला स्पर्श ज्ञान होतं आमच्या मुलांना. त्याबद्दलच या अंगणवाडी सेविका आपणाला थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार, आमची स्टॉल आहे बाहुली घर. पहिला कसं आपण एकत्र कुटुंबामध्ये राहत होतो, त्यामुळे घरामध्ये आजी आजोबा काकी यांचा सहवास होता. पण आता मुली सहवास नको. बाहुली घर बनवले तर आपला सामाजिक शारीरिक विकास होतो आणि मुले आनंदी राहतात. धन्यवाद.
नमस्कार, मी आम्ही आज स्पर्शज्ञानचा एक स्टॉल लावलेला आहे. स्पर्शज्ञान म्हणजे मुलांना स्पर्श म्हणजे हे बारीक, मोठं किंवा नरम असं मग त्या ज्ञानाचा मुलांना बोट ओढणे, बोट दाबणे किंवा स्पर्श लावले की त्याचं नरम होणे, याचा आम्ही स्टॉल लावलेला आहे. मुलांना जरी लावले, बोट लावले तरी त्यांचा स्नायूंचा व्यायाम होतो.
तोंडात मायेचा घास या स्टॉल बद्दल या अंगणवाडी सेविका आपल्याला थोडक्यात माहिती दिली. त्याचबरोबर बाळ कोपरा याचा सुद्धा आपल्याला अंगणवाडी सेविका या माहिती देतील.
नमस्कार, माझा स्टॉल आहे तोंडात मायेचा घास. तोंडात मायेचा घास हा शब्द आता विसरायलाच लागले माता भगिनी. तेव्हा त्यांनी हे लक्षात घ्या की आपण प्रेमानं मायेचा घास बाळाला भरवला तर ते बाळ स्वतःहून खायला प्रतिसाद देणार आहे. आपण काय करतो, ह्या धावपळीच्या युगामध्ये गडबड गडबड करून बाळाला ओरडतो आणि त्याला भरवायला बघतो. ते बाळ व्यवस्थित खात नाही आणि ते कुपोषणाच्या ह्याच्याकडे जाते. त्यापेक्षा आपण आपल्या बाळाला प्रेमाने गाणी म्हणत, गोष्टी सांगत त्यांना भरवलं आणि आपण जो आहार भरवतो, आता भात उकडताना बाळ ह्या भाताचा रंग कसा गोरा गोरा पान आहे बघ, तू लवकर लवकर संपव. वरण भरवताना वरणाचा कलर कसा आहे, पिवळा आहे, बाळ तू हे खाऊन घे. पापड खाताना कसं, बाळा तू पापड खाल्ल्यानंतर आवाज येतोय ना, खाऊन घे हा, असं आपण बोललो तर प्रेमानं ते बाळ खाणार आहे. आणि आताच्या माता भगिनी काय करत आहेत? आताच्या माता भगिनी काय करत आहेत? गडबडीत त्या बाळाला मोबाईल हातात देतात आणि त्या बाळाला भरवायला बघतात. तर हे एकदम चुकीचं आहे. तर माता भगिनींनो, असं करू नका. मायेनं आपल्या बाळाला घास भरवत जा. धन्यवाद.
व पालक मेळाव्यामध्ये मी बाळ कोपरा हा उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये
खेळणी आहेत. बाळाला आपण काय म्हणतो, हे खेळणं घेऊ नको, ते खेळणं घेऊ नको असं म्हणत जातो. पण शाळेत आम्ही असा बाळ कोपरा मांडलेला असतो. ते बाळ तिथून येतं, आपल्याला ती खेळणी पाहिजे असेल ती खेळणी देत आहे, खेळतंय. परत बाळाला कुठले कलर आहेत ते समजतंय, लहान मोठेपणा तिच्या जाणवतोय. आणि भाजीपाल्याची ओळख, ते खेळणं कुठलं आहे, फळ कुठलं आहे, हे सगळं बाळाला समजतं. धन्यवाद.
हॅलो, हां, आमचा आहे बाळगोपळा. बाळगोपळामध्ये भरपूर पदार्थ ठेवलेला आहे. प्रत्येक बाळाला वेगळं वेगळं पदार्थ खायला हवं असतं. आता शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाणा, गूळ ह्याच्यामध्ये कॅल्शियम वाढत असते मुलांचा. फळामध्ये केळी, सफरचंद, ज्यूस वगैरे दिला तर मुलांचं वजन वाढत असतंय. म्हणून 2-2 तासानं मुलांना खायला द्यायला पाहिजे. सर्व प्रकारचं पदार्थ, मनुका, बदाम, राजगिरीचे लाडू, खारी, हे सगळे पौष्टिक आहार आहे. मग त्या सर्व मुलांना पौष्टिक आहार देणे गरजेचं असते. मुलांचं वाढ, मुलं सुदृढ व्हायसाठी आपण हे सगळं आहार द्यायचं असतंय. गाजर पण गाजराचा हलवा करून दिला तर मुलं आवडीनं खात असतात. गाजर हे डोळ्यापासून चांगलं असते, डोळे चांगले राहतात. एवढं सांगून मी
मायेचा या अनुषंगानेच मी कुंभार मॅडमांना एक प्रश्न विचारू शकतो की त्यांना सुद्धा दोन मुलं आहेत, त्यांनी कधी प्रेमाचा घास भरवला आहे का आणि त्यामागची त्यांची माया काय होती, त्याबद्दल त्यांनी थोडक्यातच सांगावं.
हो बोला, हो बोला मॅडम, बोला.
मुलांना असं वळण लावावे की लहानपणी असताना बाहेरच्या माणसांना कसं बोलवायचं, घरच्या माणसांना कसं बोलवायचं, लहान मुलांना, मोठ्या मुलांना कसं बोलायचं शिकवायचं, आपण घरी शिकवायचं असतं. आपले जे संस्कार असतात ते छोट्या मुलांवर होतात आणि आपण घरी वेगळं वळण लावलं की मुलांनी तसंच वळण लागतं. त्याच्यामुळे आपण चांगलं वळण लावावं लागतं.
हॅलो.
बाळ जेव्हा जन्माला येते तेव्हा त्याचा आरंभ होतो, नंतर ते
फळे याबद्दल या अंगणवाडी सेविका आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
हॅलो.
रानभाज्या आणि रानफळे मॅडम, रानभाज्यांचं महत्व आणि रानफळांचं महत्व. आता आम्ही जास्तीत फास्ट फूडचा जमाना म्हटल्यानंतर फास्ट फूडकडे वळलेलो आहोत, पण तसं न करता रानभाज्यांचं सेवन मुलांनी सुद्धा आणि मोठ्यांनी सुद्धा करावं.
माईक जवळ घ्या.
आणि
माईक जवळ घ्या.
रानफळं सुद्धा म्हणजे आपल्या पाल्यांना सुद्धा तुम्ही पालक जर हे केला तर पाल्यांना आपोआप सवय लागते रानफळांचं आणि रानभाज्यांचं. एवढंच मी सांगते थांबते, जेणेकरून फार वेळ फार कमी आहे.
नागरिक आहेत सौ अनिता कलापा बोंगड यांना विचारू पाहतो की त्यांनी कधी रानभाज्या खाल्लेल्या आहेत की या सोडून त्यांना कुठल्या रानभाज्या माहिती आहेत, त्यांनी त्याची आम्हाला थोडक्यात माहिती द्यावी.
नमस्कार. आज आरंभ बालक पालक मेळावा कोवाडमध्ये आयोजित. आज सर्व अंगणवाडीच्या सेविका, सर्व आपल्या या खेड्यातल्या मला वाटतं 24 अंगणवाड्या आज इथे आलेल्या आहेत. त्यांनी 26 अंगणवाड्या इथे आलेल्या आहेत. त्यांनी आपल्या मुलांना, त्यांच्या पालकांना इथे अगदी आमंत्रण केलं आणि खरोखरच आवर्जून सगळेजण इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल कोवाड ग्रामपंचायतीच्या वतीने मी तुमचं सहर्ष स्वागत करते. आज प्रथम त्यांनी मला इथे या रानमेवा म्हणजे रानभाज्या आज इथं त्यांनी ठेवलेल्या आहेत. खरोखरच त्याच्यामध्ये अगदी छान छान भाज्या आहेत. ही कामुळ्यांची भाजी खरोखरच की ही कावीळवर अगदी गुणकारी औषध म्हणून ही वापरली जाते. तसंच हे आवळा आहे, ते बोरं आहे, ही बोरं आहेत ना, करवंद आहे. पावसाळ्यामध्ये आपण करवंदाचा रानमेवा हा खात राहतो. परत इथे पेरू आहेत, अंजीर आहे, काजूचा आता सीझन लागलेला आहे, त्यामुळे मुरल्यांनी काजू इथे आणलेले आहेत. त्यांनी खरोखरच कौतुक करण्यासारखं आहे. सगळ्या ज्या पौष्टिक भाज्या आहेत, ज्या मुलांच्या पोटात गेल्या पाहिजे, गरोदर मातांपासून वयस्कर वृद्धांपर्यंत रानभाज्या किंवा या आपल्या पालेभाज्या सात्विक पौष्टिक आहार असा आहे, तो आपण खाल्ला गेला पाहिजे. यासाठी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी याचा अगदी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
फळं मुलांच्या एज्युकेशन मग मुलांना वजन वाढवण्यासाठी काय द्यायचं? फळं द्यायचं. एवढं सांगून.
जो आपल्या कोवाडगावच्या अंगणवाडी सेविकांनी लावलेला आहे. हा असं बघून वाटतं की आपण येथे कुंभारवाड्यातच आलेलो आहोत.
चला चला बोला मॅडम.
येथे मातीची खेळणी, परत जे कागदानी बनवलेली खेळणी आहेत ती सर्व खेळणी इथे उपलब्ध आहेत. आणि याचबद्दल आपण या अंगणवाडी सेविकाकडून थोडक्यात माहिती आपण घेऊया.
नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव आहे माती भांडी.
माईक माईक.
मातीची भांडी आणि कागदापासून बनवलेली खेळणी. मातीपासून बनवल्यामुळे मुलांच्या स्नायूंचा विकास होतो आणि बुद्धीचा विकास होतो आणि माती कामामुळे मुलांना आनंद मिळतो आणि कागदी वस्तू बनवल्यामुळे मुलांना पण आनंद मिळतो आणि कागदी वस्तूपासून मुलांना इजा होऊ शकत नाही आणि प्रदूषण होत नाही.
नमस्कार. मी मातीच्या मडक्यामध्ये जेवण इतकं उत्कृष्ट होते की एकदम चवदार. त्याच्यामुळं सर्वांनी मातीची भांडी वापरावी.
हां, वापरूया. पुढं घ्या.
माझ्या स्टॉलचं नाव आहे पाण्याचा थेंब. यामध्ये मी चाळणे गाळणे, पाण्याचा पाऊस, तरंगणे फुगणे हा उपक्रम घेतलेला आहे. धन्यवाद.
सर्व पालकांना एक विनंती आहे की ज्या टोप्या आपणाला दिलेल्या आहेत त्या सर्वांनी घालायच्या आहेत. आता यानंतरचा स्टॉल आहे आरशातील प्रतिबिंब.
नमस्कार, माझ्या स्टॉलचे नाव आहे आरशातील प्रतिबिंब. त्या ठिकाणी मी वेगवेगळ्या प्राण्यांचे व फळांचे मुखवटे तयार केलेले आहेत. ते मुलांना घालायला दिले की त्यांच्यामधून भावनिक विकास मुलांना साधता येतो.
धन्यवाद मॅडम. या स्टॉलचं नाव आहे संवेदनशील पालक टिकली लावणे. जे तो डोळ्यांवरती रुमाल किंवा इतर वस्त्र बांधून आपण अंदाजाने टिकली लावायची आहे. मॅडमांची टिकली एकदम वर जाते, आता येते खाली. <laughs> त्या शोधतायत. हा, त्यांनी टिकली लावलेली आहे, तरी जराशी क्रॉस झालेली आहे ती टिकली, तर असू दे. आता यानंतर सरपंच मॅडम एकदा अनुभवतील हा. हा प्रयोग सर्व पालकांनी येथे येऊन एकदा ट्राय करायचा आहे, कारण आपण डोळ्यांनी बघतो, पण जेव्हा डोळे झाकून आपणाला काहीच सुचत नाही, त्यावेळेला आपण आपल्या बुद्धीवर जोर घालतो आणि तीच बुद्धी इथं आपणाला वापरायची आहे, तोच अंदाज इथं वापरायचा आहे. आणि त्या अनुषंगानं इथे चेहऱ्यावर बरोबर मधोमध आपण जेथे टिकली लावतो तेथेच आपण डोळ्याला पट्टी बांधून टिकली इथे लावायची आहे. तरी सरपंच मॅडमांची टिकली बरोबर जात आहे, जरा डोळ्यात गेलेली आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचा आहे आणि सर्वांनी एकदा येथे येऊन खरंच प्रत्यक्ष ट्राय करायचा आहे. हा एक खेळ म्हणता येईल, तो खूप सुंदर आहे. आपण हा प्रयोग आपल्या पाल्याला सुद्धा शिकवला पाहिजे. धन्यवाद. कुणाला कुणाला आवडते सेल्फी घ्यायचं? आपण रोज लग्नात जातो, बारशाला जातो, प्रत्येक ठिकाणी जातो नटून थटून. आता या अंगणवाडी सेविकांनी रुपा मॅडम यांनी हा स्टॉल येथे उभा केलेला आहे. तर मी आमच्या ग्रामपंचायत सदस्यांना, सरपंच मॅडमांना विनंती करतो की तिथं जायचं आहे आणि एक सेल्फी काढायची आहे. रंजना मॅडम, तुम्ही पण जा. रुपा मॅडम. अंगणवाडी सेविका सगळ्या गेल्या तरी चालतील, पण दिसणार नाही. तरी छान सेल्फी येत आहे आणि हा सेल्फी जाणार आहे आता युट्यूबला.
सेल्फी ही विज्ञानामधून चालणारी एक महत्त्वाची गोष्ट आहे. सेल्फीमुळे काय होतं की आपण स्वतःचे फोटो कैद करून ठेवू शकतो किंवा इतर आठवणी ज्या पै पाहुण्यांच्या किंवा मित्रमैत्रिणींच्या ह्या गोष्टी आपण कॅमेऱ्यामधून किंवा सेल्फीमधून आपण त्या आपल्या आठवणी जपून ठेवू शकतो. आणि सेल्फी अशी पण काढू नये की जेणेकरून धोकादायक होईल किंवा हे होईल असं. बस.